श्री श्याम कृष्णाजी नाडकर्णी कुठे? श्याम नाडकर्णी, अरे बापरे, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक कलाकार आहेत ते. हा, तर माझे गुरु पण आहेत, त्यांनी मला या कलाक्षेत्रामध्ये आणलं आणि मला बऱ्यापैकी त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांना मी नक्कीच विनंती, सर श्याम नाडकर्णी सर या, नाडकर्णी साहेब या, सगळ्यांची इच्छा आहे, या सर या. सुंदर तबलापटू आहेत ते आणि अनेक 20-25 वर्षापूर्वी अनेक कार्यक्रमामध्ये त्यांनी संगीत साथ पण केलेले असे कलाकार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत कलाकार असं त्यांचा मी उल्लेख करेन. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी.
धावत धावत जायचो घरात.
मी श्याम नाडकर्णी, मी साताऱ्याला असतो आणि छोटे मोठ्या ग्रुपमधनं कार्यक्रमात असतो.
आठवण सांगा आता तुमचे खास मित्र सांगा, तुमचा ग्रुप असणारच असणार, मला माहित आहे तुमचे खास ग्रुप मधले काही असतील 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 तर नाही किती आहे काय सांगा तरी. बरं ठीक आहे, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्यानंतर श्री